मतदारांचा प्रतिसाद जो आहे तो आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालेला आहे. काल परवा, कालच आदित्य साहेबांनी सभा मोरपाडा या ठिकाणी झाली, त्याही ठिकाणी उत्कृष्ट प्रतिसाद बघायला मिळाला. आज या ठिकाणी संजय राऊत साहेब आले होते. आपण या ठिकाणी आजची सभा स्वतः बघितलेली आहे आणि मतदार महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून अखंड उरण विधानसभेची जनता ही माझ्याच पाठीमागे उभी आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचा विजय हा निश्चित आहे. महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून माझा चिन्ह मशाल आहे आणि ही मशाल गेले लोकसभेपासून मी आज सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवलेली आहे. आणि मी 2019ला मला पराभव झाल्यानंतर एक दिवस घरी बसलो नाही. त्यामुळे उरण विधानसभेची जनता मनोहर भोईरला चांगल्या प्रकारे ओळखत आहे. जो माझ्या विरुद्ध उमेदवार महाविकास आघाडी सांगतोय प्रीतम म्हात्रे, तो अपक्ष उमेदवार आहे, महाविकास आघाडीचा उमेदवार नाही. आणि उरणच्या जनतेला माहित आहे की वेळेवर येणारा माणूस प्रीतम म्हात्रे याला महाविकास आघाडीचा एकही मतदार मतदान करणार नाही. शेतकरी कामगार पक्षाचे राजेंद्र पाटील हे आज माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. त्याचं कारण एकच की त्याला हे पटलं नाही, महाविकास आघाडी असताना सुद्धा प्रीतम म्हात्रे उभा राहिला. त्यामुळे माझ्या पाठीशी राजेंद्र पाटील आहे. आज या ठिकाणी या विधानसभेमध्ये जो आमदार आहे तो समाजाला हीन समजतो, वेगवेगळ्या त्याच्या उद्धट वर्तन आपल्याला बघायला मिळतं. त्यामुळे या उरणच्या जनतेने ठरवलेलं आहे की आता आपल्या समाजाचा माणूस, एक चांगलं संयमी नेतृत्व मनोहर भोईर यालाच निवडून द्यायचं, हे त्याने ठरवलेलं आहे. आणि 20 तारखेला नक्कीच मला विजयाच्या मशालीवर सगळ्यांचं बोट जाईल आणि 23 तारखेला माझा विजय निश्चित. विकासाचे मुद्दे या ठिकाणी उरण, आज उरणला सभा होत आहे. उरणला खऱ्या अर्थाने पाण्याचं खूप दुर्लक्ष आहे. पाणी हे जानेवारीपासून मे महिन्यामध्ये पाणी, पिवळं पाणी प्यायला लागतं. वारसई धरणाची उंची वाढली नाही, त्यामुळे त्या धरणाची उंची वाढवून लोकांना चांगलं पाणी देण्याचं आपण काम करू. त्या ठिकाणी उरणमध्ये हॉस्पिटल नाही, तर हॉस्पिटल बांधण्याचं शासनाकडून काम चालू होणार आहे. ते हॉस्पिटल लवकरात लवकर पूर्ण करून 100% हॉस्पिटल जनतेला देण्याचं मी काम करणार आहे. त्या ठिकाणी इंजिनिअरिंग कॉलेज नाही, इंजिनिअरिंग कॉलेज व्हावं, त्याचबरोबर कम्युनिटी सेंटर पाहिजे. एखादं हेल्थ सेंटर, एखादं मोठं कम्युनिटी सेंटर असल्याने इथल्या लोकांना करण्याचं काम पाहिजे, चांगलं गार्डन पाहिजे, नाना नानी पार्क पाहिजे, हे सर्व गोष्टी आणि सर्वात महत्वाचं या परिसरामध्ये डेव्हलपमेंट होते, तरुण तरुणींना या ठिकाणी वस्त्र उपलब्ध करून देणं, हे सर्व गोष्टी माझ्या समोर आहेत.
आपण आमदार राहिलेला आहात आणि यांच्यापासून जे आमदार होते त्यांनी आगरी कोळी समाजाचा जो अपमान केला आहे,
आपल्याला माहित आहे, बदला लोकशाहीमध्ये बदला आपण कसा करू शकतो. ही लोकशाही, प्रत्येक माणसाला राजा असतो. एखाद्या समाजाच्या विरुद्ध जर उद्धट वर्तन आलं तर समाज त्याला त्याची जागा दाखवत असतो. मग त्या ठिकाणी मनोहर उद्धट राहिला तर मनोहर सुद्धा समाज जागा दाखवेल. त्यामुळे आपल्याला होणारे दिवस लवकरच समजणार आहे. समाजाच्या विरुद्ध कुठल्याही मराठा समाजाच्या बाजूने असेल, या देशातला, या राज्यातला, छत्रपती शिवरायांचा 18 पगड जातीतला कुठलाही समाज असेल, त्या समाजाविरुद्ध वाईट जर कोणी बोलत असेल त्याला त्याचा धडा शिकवण्याचं काम जनता करेल.